आपल्यासोबत राज्याचे मुख्य माहिती आयुक्त राहुल पांडे सर आहे. सर, तुम्ही जो एक नवीन निर्णय घेतलेला आहे की यानंतर जो कोणी माहिती मागेल, जी माहिती त्याला दिली जाईल, ते वेबसाईटवर अपलोड केली जाईल. नेमकं हा निर्णय घेण्यापाठीमागचा काय उद्देश आणि ना काय फायदा होईल असं वाटतं तुम्हाला?
माहिती अधिकाराचा मूळ उद्देश हा शासनामध्ये शासनाला उत्तरदायित्व बनवणं आणि प्रशासनाला अधिक पारदर्शक बनवणं असं होता. प्रशासनाकडून मागितलेली माहिती नेमका त्याचा शेवटचा उपयोग काय होतो, एंड यूज काय होतो, हा सगळ्यांना पडणारा प्रश्न होता. काही प्रकरणांमध्ये आपल्याला असं लक्षात आलं की अनेकदा काही व्यक्ती विशिष्ट प्रकारची माहिती गोळा करून मग ती सार्वजनिक न करता त्याचा दुरुपयोग करून अनेकदा खंडणी मागतात किंवा धमक्या देतात किंवा अनेक प्रकारच्या गैरकृत्यांमध्ये सामील असतात. आपल्याला आठवत असेल, आपण या आधीच्या कालावधीत देखील माहिती अधिकाराचा वापर करून खंडणी मागणाऱ्या लोकांविरुद्ध तक्रारी दाखल करा, गुन्हे दाखल करा असं खुलं आव्हान केलं होतं. त्याला काही प्रमाणात प्रतिसाद मिळाला असला तरी अनेक नागरिक या सगळ्या गोष्टींना घाबरायचे. त्यामुळे ही बाब याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा ही सगळ्यांच्याच विचाराधीन बाब होती. सोमवारी माननीय मुख्यमंत्र्यांनी सेवा हमी हक्क आयोगाच्या दशकपूर्ती कार्यक्रमात दिलेली माहितीसुद्धा संकेतस्थळावर टाकली तर एकंदरीतच प्रशासनामध्ये अतिशय पारदर्शकता येईल. ज्यांनी चूक केली असेल त्याला कायद्याप्रमाणे जे काही भोगावायचं असेल ते भोगावं लागेल, पण मागितलेल्या माहितीच्या आधारे कोणाला ब्लॅकमेल करणं किंवा खंडणी मागणं हा प्रकार मात्र अतिशय निषेधार्ह असल्याचं त्यांनी मत व्यक्त केलं होतं. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी जे मत व्यक्त केलं होतं त्याच्याशी माहिती आयोग पूर्णपणे सहमत असून आम्ही सोमवारीच या बाबतीत सकाळीच असा निर्देश जारी करायचं ठरवलं होतं आणि त्याप्रमाणे हा दिशानिर्देश देण्यात आला आहे. यामुळे आज सर्व प्राधिकरणांना ग्रामपंचायत ते मुख्यमंत्री कार्यालय यात प्राप्त झालेला माहिती अधिकार अर्ज आणि त्याला दिलेलं उत्तर हे त्या त्या प्राधिकरणांनी त्यांच्या त्यांच्या संकेतस्थळावर सर्चेबल डेटाबेस आणि कीवर्ड सर्च या दोन्ही फॅसिलिटीज सकट उपलब्ध करून द्यायचं आहे. त्यामुळे याआधीच कलम 4(1) खाली उपलब्ध करून दिलेल्या विनामूल्य माहितीशिवाय माहिती अधिकार अर्जांना दिलेला प्रतिसाद हा देखील सर्वांच्या नजरेस येणार आहे. त्यामुळे माहिती अधिकार अर्ज दाखल करणाऱ्या व्यक्तीला ती माहिती मिळेल, याशिवाय ती माहिती संकेतस्थळावर विनामूल्य उपलब्ध असेल. आपल्याला माहिती आहे, आपण नागपूर पोलिसांच्या वेबसाईटवर जा, त्यांनी काही महत्त्वपूर्ण RTIच्या अर्जांना दिलेले उत्तरं हे त्यांनी त्यांच्या संकेतस्थळावर स्वतः टाकलेलं आहे. This is suo motu disclosure, स्वयंप्रेरणेने उघड करावयाची माहिती. खरं तर या बाबतीत केंद्र सरकारने 2011ला एक टास्क फोर्स नेमली होती आणि 2013ला याबाबतीत दिशानिर्देश देखील जारी केले होते, मात्र त्याची अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे महाराष्ट्र माहिती आयोगाच्या वतीनं माहिती अधिकार कायद्याच्या कलम 25(5) खाली हे निर्देश काल जारी करण्यात आले आहेत.
एखाद्या व्यक्तीने अर्ज जरी केला असला तरी आता ती सार्वजनिक मालमत्ता असेल आणि ती जनता, कोणतीही जनता ती बघू शकेल.
नाही, अनेकदा अर्ज दाखल केल्यानंतर नाही, कारण त्यात एक धोका असा आहे की काही अर्जदारांचे अर्जच जर दिले तर त्यांच्यावर देखील दबाव येऊ शकतो. त्यामुळे अर्ज प्राप्त झाल्यावर, त्याच्यावर प्रोसेसिंग झाल्यावर त्याला जे उत्तर दिलेलं आहे, अनेकदा यात खाजगी विवादांच्या गोष्टी असू शकतात, नवरा बायकोचे भांडण असतात, नवऱ्यानी बायकोचा पगार मागणं किंवा बायकोनी नवऱ्याच्या पगारपत्रकाची मागणी करणं, यात काही फार सार्वजनिक हित असेलच असं नाही. मात्र सार्वजनिक हिताच्या शी संबंधित ज्या काही गोष्टी असतात, एखादं सार्वजनिक कार्य असेल, सार्वजनिक निधीचा विनियोग असेल, तर या बाबतीतली माहिती मात्र ही सार्वजनिकरित्या सर्वांनाच उपलब्ध असलीच पाहिजे. आणि ती जर माहिती अधिकार अर्जाच्या उत्तराच्या अनुषंगाने दिली असेल तर ती त्या केवळ अर्जदाराची खाजगी मालमत्ता न राहता ती सार्वजनिक संकेतस्थळावर सर्वांना विनामूल्य पाहता येईल याची व्यवस्था आपण करणार आहोत.
काही अर्जामध्ये किंवा काही माहितीमध्ये वैयक्तिक स्वरूपाच्या देखील माहिती असतात ज्या प्रशासनाशी निगडीत असतात, मग त्या देखील संकेतस्थळावर टाकल्या जाईल?
प्रशासनाशी संबंधित कुठलीच बाब ही खाजगी असूच शकत नाही. त्यामुळे त्याला कलम 8 माहिती अधिकार कायद्याचा जो अपवाद आहे त्यातील ज्या गोष्टी उघड करणे बंधनकारक नाही त्या वगळूनच माहिती देणं अपेक्षित असते. आपण आपल्या निर्देशात स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की कलम 8 खालील अपवाद वगळता उघड केलेली माहिती आपल्याला संकेतस्थळावर टाकायची आहे.
काही अर्जामध्ये असं पाहायला मिळतं की काही पर्टिक्युलर व्यक्तीच वारंवार अर्ज करतात आणि पूर्वग्रह दूषित ठेवून ते अर्ज त्या माध्यमातून माहिती मागतात, असं देखील निदर्शनास आलं.
काही लोक त्याचा वारंवार उपयोग करतात ही गोष्ट खरीच आहे. आपण मागे मी सांगितलं होतं की माहितीचा अधिकार हा माहितीचा एकाधिकार होऊ नये. काही मुठभर लोकांनी हा कायदा हायजॅक करणं हे कायद्याला अपेक्षित नाही आहे. किंबहुना माझं तर नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी मोठ्या प्रमाणात माहितीच्या अधिकाराचा वापर करावा आणि प्रशासनावर अंकुश ठेवण्याचं जे एक उत्तम शस्त्र त्यांना भारतीय संसदेने दिलेलं आहे त्याचा वापर करावा. मात्र काहीच मुठभर लोक हजारो अर्ज टाकून माहिती मागत असतात आणि उरलेले करोडो लोक त्याच्यावर काहीही करत नाही, ही काही फार स्वागतार्ह बाब नाही. पण माननीय मुख्यमंत्र्यांनी आत्ताच त्यांच्या पहिल्या 100 दिवसाच्या आढाव्यातही सांगितलं की माहिती अधिकार कायद्याखाली जी माहिती देय आहे ती कोणी न मागता स्वतःच म्हणजे सुमोटो डिस्क्लोजर स्वयंप्रेरणेनेच उघड करणं अपेक्षित आहे. त्यांच्या त्या तत्वाला अनुसरूनच आम्ही असं ठरवलं की जी माहिती उघड केलेली आहे माहिती अधिकार अर्जाच्या प्रतिसादाला ती सुद्धा सर्वांना विनामूल्य प्राप्त व्हावी.
कधीपासनं या सगळ्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे?
आम्ही तर तात्काळ प्रभावाने त्याची अंमलबजावणी करावी असे निर्देश दिलेले आहेत. पण अर्थात यात प्रत्येक प्राधिकरणाचं स्वतःचं स्वतंत्र संकेतस्थळ आणि त्यात सर्चेबल डेटाबेस आणि कीवर्ड बेस्ड सर्च हे होण्यासाठी जी तांत्रिक गरज आहे, कदाचित त्याला काही निधीसुद्धा लागू शकतो, तर त्याला जेवढा काळ लागेल तो वगळता, पण लेटर अँड म्हणजे स्पिरिटमध्ये तर आजपासूनच त्याची अंमलबजावणी व्हावी असं आम्हाला अपेक्षित आहे.
आपण बघू शकतो की यानंतर एखाद्या अर्जदाराने जर का अर्ज केला आणि प्रशासनाने त्याला उत्तर दिलं तर ते उत्तर त्या अर्जदारापुरतं मर्यादित नाही राहणार, तर ते आता सार्वजनिक मालमत्ता म्हणून त्याकडे बघितलं जाईल आणि प्रत्येक प्राधिकरणाच्या संकेतस्थळावर ते महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या प्रत्येक नागरिकांना बघण्यासाठी त्याची सोय उपलब्ध असणार आहे. कॅमेरामॅन मिथुन आत्मनेसह तुषार कोहळे, ABP माझा, नागपूर.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.